नवीन झालेल्या सर्वेक्षणानुसार छत्तीस टक्केवरून तीस टक्के मालमत्ता कर करण्यात आला आहे. मालमत्ता करात घसारावरून मालमत्ता कर आकारणी करण्यात आली आहे. संगणक प्रणाली सुरू करण्यात उशीर झाल्याने मालमत्ता धारकांना दहा टक्के सूटचा लाभ घेता न आल्याने चालू आर्थिक वर्षातील मागणी बिलावर दहा टक्के सूट देण्यात आली आहे, अशी माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मालमत्ता कर छत्तीस टक्केवरून तीस टक्के, यातील सहा टक्के व मे महिन्यातील दहा टक्के अशी सोळा टक्के सूट एक मे ते एकतीस मे पर्यंत शहरासह हद्दवाढ भागातील मालमत्ता धारकांना मिळणार आहे. शनिवार व रविवार देखील मालमत्ता धारकांना कर भरता येणार आहे. मालमत्ता धारकांनी याचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी केले आहे.
जो सत्याहत्तर हजार मालमत्ता होत्या आपल्या आणि आज सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर ती जी मालमत्तांची संख्या आहे ती एक लाख त्र्याहत्तर हजार मालमत्ता आपल्या जवळजवळ वाढलेल्या आहेत, म्हणजे झालेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ एक लाखभर मालमत्ता आपल्या या पूर्ण याच्यामध्ये वाढल्या, त्या टॅक्स नेटमध्ये आणायचा प्रयत्न केला आपण आणि यांना टॅक्स लावायचं काम आपण केलेलं आहे. हे फार महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी होती आणि आपण तो प्रयत्न केलेला आहे. या सगळ्या प्रोसिजरमध्ये आमचे सेक्रेटरी महोदय डॉक्टर के एच गोविंदराज सर, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आमदार अनुभैया अग्रवाल असतील, राम भदाणे साहेब असतील, रावल साहेबांचे, या सगळ्यांचं मार्गदर्शन आम्हाला होतं. यांचं यांच्या वेळोवेळीचे काही त्यांच्या सूचना होत्या, त्या सगळ्या इन्कॉर्पोरेट करून आपण हा धुळेकरांना रिलीफ देण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या प्रोसिजरमध्ये केलेला आहे. मला आशा आहे की नागरिक हा कर वेळेवर भरतील आणि आम्हाला याच्यामध्ये सहकार्य करतील.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.